नाही, आता काय झालेलं आहे की या निवडणुकीमध्ये मी पहिल्यापासून सांगत होतो की असे मुद्दे टाळले पाहिजेत की ज्या मुद्द्यामुळे वाद होईल. आता कालचा एक साधा मुद्दा की जे आमचे उमेदवार संजय मंडलिक आहेत ते हमीदवाला कारखान्यात चेअरमन आहेत, तो कारखानाच कर्नाटकच्या माणसाला विकला असं धादांत खोटं बोलायचं आणि मग या बाजूला छत्रपती शाहू महाराजांवर काहीतरी टीका व्हावी अशा पद्धतीचे जे षडयंत्र चालू आहे ते वास्तविक करू नये अशी आमची विनंती आहे.
साहेब, कार्यकर्त्यांच्या आडवं येऊ नका, माझ्या प्रचारात येऊ नका, नाहीतर मी काठी घेऊन रात्री बारा वाजेपर्यंत बसलेलो असतो, अशा पद्धतीने विधान satejpatil यांनी केलं.
आता ते जर बसतात तर आम्ही बसू बारा वाजे एक वाजेपर्यंत, काठी घेऊन बसायला काय काय चुकीची विधानं करण्यात काय अर्थ नाही. आणि म्हणून जर तसं काय त्याला त्रास झाला असेल, कुणी धमकी दिली असेल तर पोलिसाला कळवावं ना, यांनी काठी बसून घ्यायची बारा वाजेपर्यंत त्याला.
अ, दुसरा एक प्रश्न म्हणजे एम आय एमनं शाहू महाराजांना पाठिंबा दिला आहे, ज्यावर सध्या चर्चा उठून आली, त्यांचा पाठिंबा आहे त्या बाजूला.
किंवा वंचित आणि एम आय एम याचा पाठिंबा शाहू महाराजांना आहे. आता याचे परिणाम काय होतील काय होतील ते आता जनता ठरवेल ना निवडणुकीच्या दिवशी.
इकडं देशभरात कुठेही एम आय एमचा पाठिंबा घेतलेला नाही, मात्र इथे घेतला, अशी एक पोस्ट व्हायरल होती सोशल मीडिया.
नाही, आता याचा अर्थ असा आहे की या निवडणुकीमध्ये जे congress चे उमेदवार आहेत ते सगळ्यांना पाठिंबा घेण्याचा प्रयत्न करतायत.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.